Good morning. हा आहे आमचा इयत्ता सहावी ब चा वर्ग. आज आहे शनिवार. शनिवार म्हणजे दप्तराविना शाळा. आणि काय लिहिलं इथे? चला आपण पुन्हा म्हणा. आणि आमची आज भेळ बनवण्याचा उपक्रम आहे. सगळे विद्यार्थी इथे म्हणून अशा पद्धतीने उभे आहे. पाहूया आपण की या विद्यार्थ्यांनी नेमकं काय काय आणलंय. काय म्हणते शुभांगी?
मी सगळे प्रकारचे मसाले आणले.
बर, हां, छान,
मी लिंबू आणले. मी कोथिंबीर आणली.
Very good.
मी कांदे आणले. मी कांदे आणले. मी कांदे. मी कोथिंबीर.
असं छान दाखवा. ओके.
तुम्ही
अरे दिसत नाहीये, दिसत नाहीये. अरे वा, छान.
चिंचाचं पाणी.
चिंचेचं पाणी आणलंय, कांदे आणले, टोमॅटो आणलेत, मुरमुरे आणले. तू काय आणलं? प्लेट्स आणल्या खायला नाही का? कांदे आणले. दिलखुश तू. अरे नीट दिसत नाहीये बाळा, बघू. हां, आणि राजवीर तू काय आणलं? बघू, दाखव. खरंच कांदे आहेत का? दाखव की, दिसत नाहीये ते. तू काय आणलं राजू?
न्यूजपेपर अजून कांदे.
आणि तू? आणि आत्ता खरं सुरू झालंय भेळ बनवण्याचा उपक्रम. खूप मोठं पातेलं आधी घासून घेतलंय, आता ती मुलगी पुसून घेतीये छानपैकी. सगळेजण बसलेत. आपण आपण आणलेलं साहित्य काय काय करणार आहे तुम्ही? आणि तू काय करणार आहे श्रीधर? बर, तू रे? पण तू काय करणार आहेस? कांदे कापणार आहे. तू ग? बर, तू कोथिंबीर कापणार आहे.
कोथिंबीर कापणार.
तू?
कांदे कापणार.
बर बर बर. आई बघा मोठंच्या मोठं पातेलं. चला सुरू करा मुलांनो. हे बघा किती मनापासून करतात. कोणी कांदे सोलतंय, कोणी कोथिंबीर कापतंय. हे बघा, आणि झालेला कचरा पण गोळा करून घेतायत किती मनापासून. काय करणार आहे तुम्ही आज? मज्जा आहे बुवा. हे बघा एवढ्या कांदा कापून झाला. हे कोथिंबीर दाखव खालची कोथिंबीर. हे बघा कोथिंबीर आहे. इकडे आता टोमॅटोचं कटिंग सुरू आहे. आता मुरमुरे टाकायचंय, आता फरसाण टाकायचं आहे. पृथ्वीराज तुझ्या हातात काय आहे? हे बघा मुलांनी कांदे सोलून ठेवलेत खूप सारे. टोमॅटो कापतायत. कोण कापतोय टोमॅटो? राजू कापतोय. राजूला एकदम कापण्यामध्ये एक्सपर्ट आहे राजू. अर्पिता तू काय करते?
ओके, आवर आवर आवर, निवड लवकर. चला, आणि हा आमचा पंटर एकदम हलवायला तयार आहे. घे, हलवून घे, हलवून घे. आमच्या शुभांगीने खूप सारे मसाले आणले. मसाले कधी टाकायचे का? नंतर ना, सगळ्यात वरती ना. शाबाश. हे बघा, मुलांना असं काम करण्याचा पण, एकत्र काम करण्याचा कसा वेगळा आनंद असतोय. सगळे टोमॅटो कापण्याचे तिथे तुटून पडलेत. इथे कोणी हलवतंय. ए छानपैकी हा, स्वच्छता पण राखली पाहिजे. बघा आजूबाजूला कुठेही कचरा नाहीये, लगेचच कचऱ्याची पण विल्हेवाट लावलेली आहे. आणि मुलं मुली असं त्यांना आपण म्हणतो की हे सहशालेय शिक्षण आहे, एकत्र काम करण्याची संधी या निमित्ताने आपल्याला श्रमप्रतिष्ठा हे मूल्य इथे पाहायला मिळतंय. कारण ओली भेळ तयार करणे हा नाही म्हटलं तरी बाहेर आजच्या समाजामध्ये एक मोठा व्यवसाय आहे आणि या व्यवसायाची सुरुवात अशाच लहानपणी छोट्या छोट्या कामांतून होत असते. आता भरपूर सारे कांदा, टोमॅटो, कोथिंबीर कापून झाले. आता मुरमुरे टाकायला सुरुवात करा. आमचा बघा इथे आता आचारी बसलेला आहे, आश देडे, हर्ष. आता मिक्स कर, मिक्स कर. बघा मी अजिबात कुठलीच मदत या मुलांना केलेली नाहीये. मुलं सगळं आपलं स्वतःहून बघा स्वावलंबनाने करतात. बस आधी हलवून घे तेवढं. ए कसं वाटतंय रे? मस्त वाटतंय ना? काय अस्मिता, राजूने तर खूपच काम केलं राव. राजू भारी झालं ना? हे बघा आता आणलेले मसाले. मसाल्यांमध्ये काय काय ग हे? चाट मसाला आहे, हे तिखटवाला मसाला हे. चला टाका टाका टाका, सगळे मसाले पण टाकले जाय. ए डोकं मागे घे रे श्रीधर, डोकं मागे घे. टाका टाका, हलव रे अंश, पटापट हलव. हे बघा कसं छान चित्र. तोंडाला पाणी सुटलं ना? हा हे बघा मुलं बरोबर त्यांच्या अंदाजाने मुरमुरे फरसाण असं टाकत राहिले, टाकत राहिले. पातेलं भरत आलंय. चला आवरा. चिंचेचं पाणी रे आहे ना? अच्छा थोडं टाकून झालं का? इकडे लगेच सफाई पण सुरू आहे. म्हणजे स्वच्छता हे एक मूल्य आहे, स्वावलंबन हे दुसरं मूल्य आहे, सुरक्षितता, कारण हे बघा सगळ्या कापण्याच्या वस्तू पुन्हा स्वतंत्र ठेवल्यात, आणि श्रमप्रतिष्ठा हे सगळं मुलांना नकळत शिकवलं जात आहे.
आणि मुलगा मुलगी एक समान. आमचा दादा सुद्धा कचरा काढण्याचंही काम करतोय. म्हणजे असं नाही की मुलगा आहे तर मी का करू, मुलगी आहे तर मीच का करू, तर मुलगा मुलगी आणि हे सगळेच इथे एकत्र काम करतायत. आणि अशा पद्धतीने आपण या सगळ्यांना सहशिक्षण, सहशालेय शिक्षण आपण देताना सगळ्याच गोष्टींची नकळत काळजी घेतो आहोत. आणि अशा पद्धतीने सर्वांनी बघा छान स्वावलंबनाने वाटप सुद्धा केलेलं आहे. उरलेली भेळ इथे मध्यभागी पातेल्यात ठेवलेली आहे. आणि आता सुरुवात करणार, सगळ्यांनी आपला आपला चमचा आणलाय, आणलाय ना? वदनी कवळ घेता नाम घ्या श्री हरीचे, वदनी कवळ घेता सहज हवन होते नाम घेता फुकाचे. जीवन करी जीवित्वा अन्न हे पूर्ण ब्रह्म, उदर भरण नोहे जाणीजे यज्ञ कर्म. चला करा सुरुवात. सांगा सांगा कशी झाली भेळ? हा कशी झाली? ओके. वाढायचं तरी काम करते. हा हे सगळ्यांनी खा. कसं झालं रे? कसं झालंय? छान झालं ना? मुलांना तुम्ही सगळ्यांनी खूपच चांगलं काम केलं बरं का. खूप स्वच्छता ठेवली आणि सगळ्या कामामध्ये सगळ्यांनी सहभाग घेतला. तुम्ही घरी पण अशी मदत करता ना रे? असं करायचं बरं का. आणि फक्त घरीच नाही, आपण कुणाकडे पाहुणे गेलो तर पाहुण्यांच्या इथे सुद्धा आपण असं काम केलं पाहिजे. ठीक आहे. आणि हे बघा सगळ्यांचं आता छान खा. एक कसं वाटलं रे मुलांना तुम्हाला? म्हणजे आपला वर्ग खराब होणार नाही याची सुद्धा मुलांनी दक्षता घेतली आहे. आणि अशा पद्धतीने ओली भेळ बनवणे हा इयत्ता सहावी ब च्या वर्गाचा उपक्रम संपन्न झालाय. आवडलं तुम्हाला? चला बाय बाय.